आनंद या जगण्यातला किंवा जगण्यातला आनंद संगीताच्या साथीत किंवा संगीतामध्ये शोधणारा असा हा संगीतकार आनंद मोडक. जेव्हा आपण त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीकडे लक्ष देतो किंवा आपण त्यांच्याविषयी वाचतो, जाणून घेतो, तेव्हा क्षणाक्षणाला असं वाटतं की अरे, फक्त संगीताला वाहून घेतलेलं आयुष्य संपूर्ण, म्हणजे अगदी बँकेतली नोकरी पण इमाने इतबारे केली बरं का, पण त्याच्या बरोबरीनं संगीतासाठी जितका म्हणून आपल्याला वेळ मिळेल तितका वेळ त्यांनी संगीतासाठी दिला. कसं आहे ना, जेव्हा या अशा मोठ्या माणसांची गाणी किंवा त्यांचं जे केलेलं काम, मग ते गीतांच्या माध्यमातून असो, संगीताच्या माध्यमातून असो, आपल्या समोर येतं, तेव्हा त्याच्या मागे दडलेली असते ती त्यांची पार्श्वभूमी, त्यांची जडणघडण. आनंद मोडकांच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. म्हणजे जन्म तेरा मेचा आणि अकोल्यातला त्यांचा सगळा जो त्यांचं बालपण जे गेलं होतं तिथे, तिथून मग मुंबईचा प्रवास, पुण्याचा प्रवास असो, सुरुवात झाली हळूहळू घाशीराम कोतवाल, म्हणजे त्यांच्या आयुष्याचे ना वेगवेगळे टप्पे आपल्याला पाहता येतील. आणि याच्यामध्ये आकाशवाणीचं योगदान खूप मोठं आहे. म्हणजे अगदी आकाशवाणीला ते आपला पहिला गुरु मानतात. आणि मग आकाशवाणीच्या माध्यमातून कसे संस्कार झाले, कशी सुरुवात झाली, अगदी त्या चाळीत राहत असताना पाणी भरायला जाणारं किंवा पाणी भरण्यासाठी जिथे नळ होता आणि तिथे सगळं थांबून पाणी भरायला लागायचं, तिथे उभं राहिल्यानंतर रेडिओवरच्या गीतांचे स्वर कसे कानी पडत होते. सुरुवातीला कंटाळवाणं वाटत होतं की पाणी भरायला जाणं, तिथे थांबणं, पण केवळ ते सूर कानावर पडावेत, केवळ ती गाणी कानावर पडावीत म्हणून तिथे थांबण्याचा असलेला एक अट्टहास म्हणूया किंवा प्रयत्न म्हणूया तो. आणि त्याच्यानंतर मग घरी रेडिओ घेतल्यानंतर रेडिओवरचे सगळे कार्यक्रम, अगदी शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम आई असो, बहीण असो यांच्यासोबत बसून म्हणजे तासनतास बसून ऐकलेले. या सगळ्याचा परिणाम कसा होत गेला तो त्यांनी नमूद केला त्यांच्या अनेक लेखांच्या माध्यमातून, काही पुस्तकांच्या माध्यमातून. आणि हे जेव्हा आपण वाचतो ना किंवा हे वाचल्यानंतर त्यांच्याविषयीची जी एक भावना असते किंवा आपण असं म्हणतो ना की अरे, एका गाण्यामागे किंवा इतकं सुंदर जे संगीत दिलं आहे त्याच्या मागे इतके कष्ट आणि एवढा अभ्यास, एवढी साधना, हो हो ती साधना आपल्याला दिसते. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वर्ष सातत्यानं संगीत क्षेत्रात काम करणं, आणि जर पट पाहिला त्यांचा तर खूप मोठा आहे हो. कलाजीवनाची सुरुवात झाली एकोणीसशे बहात्तरच्या सुमारास. तसं असलं तरी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पहिलं नाटक त्यांनी संगीत दिलेलं ते आहे महानिर्वाण. आणि त्यानंतर मग सुरुवात झाली होती, म्हणजे बावीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव सारखा चित्रपट, नंतर तीन पैशाचा तमाशा सारखं संगीत नाटक, इथून मग वेगवेगळ्या गोष्टींना सुरुवात झाली. आणि याच्यामध्ये संगीत नाटकं जर पाहिली तर ती चौदा आहेत. जवळपास अकरा नाटकांचं पार्श्वसंगीत त्यांनी दिलेलं आहे आणि चित्रपटांचं संगीत म्हणजे एलिझाबेथ एकादशी वगैरे सगळेच सिनेमे आहेत, जवळपास पन्नास. ही एवढी मोठी संख्या आहे. आणि त्याच्याबरोबरीनं आकाशवाणीसाठी केलेली गाणी किंवा रंगमंचीय कार्यक्रम जे आहेत त्यांच्यासाठी दिलेलं संगीत, असे सुद्धा कार्यक्रम आहेत. या सगळ्यांचा उल्लेख केला तर ही संख्या बरीच मोठी भरेल रसिक हो. खरं तर ही अशी जी मोठी माणसं असतात ना, त्यांचे कार्यक्रम कधी हे असे एक दोन तासांमध्ये किंवा काही दिवसांमध्ये संपत नाहीत, कारण त्यांच्या प्रत्येक गाण्यामागे, त्यांच्या कृतीमागे त्यांनी जो काही अभ्यास केलेला असतो ना, त्याच्यामागे बऱ्याच गोष्टी असतात आणि त्या सांगितल्या तर त्यातून खूप काही आपल्याला असं मिळू शकतं. तर रवींद्र साठे यांनी त्यांच्याविषयी लिहिलेलं आहे आणि ते असं म्हणतात की आपली बँकेची ड्युटी आणि संध्याकाळची सगळी कामं ही पार पाडली की रात्री त्याच्या घरी तो कामाला बसत असे. आणि कसं काय, तर खोलीतून बाथरूमकडे जाण्यासाठी एक छोटा पॅसेज आहे तीन बाय चार फुटाचा. त्या छोट्याशा जागेत घरातल्या कुणालाही त्रास होऊ नये म्हणून हार्मोनियमवर चादराची चौघडी टाकून संगीत द्यायला ते बसायचे. आणि रात्रीच्या दुसऱ्या तिसऱ्या प्रहरी त्याची चाल व्हायची. तीन चार तासांच्या झोपेनंतर परत बँकेची ड्युटी आणि नंतर दुसऱ्या दिवशी कालचीच चाल निव्वळ स्वतःचीच वाटतेय का, का त्यावर दुसऱ्या कुणाची छाया आहे, हे पडताळून पाहणं आणि मग खऱ्या अर्थानं फायनल करणं. आणि हे असं रहाटगाडगं असंख्य वर्ष चालू होतं असं रवींद्र साठे यांनी लिहिलेलं आहे त्यांच्याविषयी. त्यामुळे म्हणून म्हटलं ना की हा जेव्हा आपण पट पाहतो तेव्हा नाटक, चित्रपट, मालिका या सगळ्या विश्वाशी गुंतलेले असताना सुद्धा आकाशवाणी आणि दूरदर्शन माध्यमांशी त्यांचं जे जोडलेपण होतं ते वेगळं होतं. आणि नळ कोंडाळ्यावर करावी लागणारी प्रतीक्षा आवडू लागली, हवी हवीशी वाटू लागली. नळ कोंडाळं म्हणजे नळावर पाणी भरायला गेल्यानंतर तिथे उभं राहायला लागणं, प्रतीक्षा यादी असते, मग आपला नंबर येणार, पाणी भरणार, जाणार, असं सगळं. पण तिथे थांबणंही आवडू लागलं होतं, कारण रेडिओवर वाजणारी गाणी आणि इथे मग नूरजहां, शमशाद बेगम, सुरैया, जोहरबाई अशा कितीतरी म्हणजे अगदी अ, लता दिदी, आशा दिदी, ललिता फडके, मीना अशा अनेकांची नावं त्यांनी घेतलेली आहेत की या सगळ्यांचा स्वर कानी पडावा आणि ती गाणी ऐकायला यावीत म्हणून केलेली धडपड ही तिथे दिसते. तेव्हा काही रेडिओ त्यांच्या घरी नव्हता, पण त्याच्यानंतर जेव्हा रेडिओ आला तेव्हाचे वेगळे प्रसंग आहेत. ते असं म्हणतात की घरी रेडिओ आल्यानंतर सुरुवातीच्या वर्षांमध्ये त्यांची आई शिक्षिका, मग तिथे सकाळी आकाशवाणीच्या नागपूर, इंदोर, भोपाळ, मुंबई, पुणे या केंद्रांवर लागणारं शास्त्रीय गायन आणि वादनाचे जे कार्यक्रम होते ते कुणी वाढवले किंवा त्याची आवड कशामुळे वाढली, तर ती माझ्या आईमुळे, कारण हे कार्यक्रम ती लावायची लावायची. आणि तेव्हा म्हणजे एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्न पासून नंतर अकोला सोडून मग ते शिक्षणासाठी पुण्याला आले. त्यानंतर म्हणजे अगदी एकाहत्तर पर्यंत तिथे होते. मग त्यांच्या मातोश्री आणि ते स्वतः आकाशवाणी दिल्ली केंद्रावरचे कार्यक्रम असोत, राष्ट्रीय संगीताचा कार्यक्रम असोत, हिंदुस्थानी आणि कर्नाटकी शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम, दिवाळीच्या सुमारास जे महिनाभर प्रसारित होणारे कार्यक्रम आहेत ते सगळे ऐकण्याचं काम किंवा अगदी भक्तिभावानं ते सगळे कार्यक्रम ऐकलेले आहेत आणि आकाशवाणीला गुरुस्थानी त्यांनी मानलेलं आहे. आणि म्हणून मग ते एका ठिकाणी म्हणतात की रेडिओ हा मला सदैव बंधू सखा होऊन गेला आणि खरं तर माझा गुरुसुद्धा. त्या काळात रेडिओला पर्याय नव्हता आणि शिवाय आस्वाद श्रवणातून घ्यायचा असल्यानं नित्य नैमित्तिक व्यवहार करत असताना सुद्धा तुम्ही श्रवण भक्ती विनासायास करू शकता असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता कळत न कळत, सूर्योदय, दिशा, चौकट राजा, एक होता विदूषक, लपंडाव, दोघी, मुक्ता, तू तिथं मी, राजू, रूस, फकीरा, बाई माणूस, एलिझाबेथ अशा अशा कितीतरी चित्रपटांची नावं घेता येतील. जवळपास त्रेपन्न मराठी आणि हिंदी चित्रपटांना संगीताचा साज चढवणारे असे हे आनंद मोडक. आणि चित्रपटांना संगीत देत असताना सुद्धा त्यांनी त्यांचं वेगळेपण आणि दर्जा हा कायम जपला. दाद द्या आणि शुद्ध व्हा ही ओळ ते नेहमी ऐकवायचे. आणि कसं आहे की त्या काळात श्रवणभक्ती महत्वाची होती, मग ते कुठून कसं मिळेल आणि यासाठी सतत शोध सुरू असायचा. म्हणजे विदर्भात असो किंवा त्याच्यानंतर असो, अगदी त्यासाठी पदावल्या म्हणजे त्या गीतांची जी सगळी नोटेशन्स होती किंवा त्याच्या रचना, त्याची शब्दरचना होती, त्या सगळ्या गोष्टींना कुठून ना कुठून तरी मिळवायचं, कसं तरी मिळवायचं. मग ते असं म्हणतात की अकोल्यातली जी काही ठिकाणं होती, जी काही सात चित्रपटगृह होती, त्या चित्रपटांच्या किंवा चित्रपटगृहांच्या बाहेर त्या त्या काही काही ठिकाणं अशी होती की तिथे फुटपाथवर गाण्याच्या पदावल्या विकणारा बसायचा आणि हे त्यांचे खास गिराईक. आनंद मोडकांनी फरमाईश करावी आणि ते कुठून कुठून जुन्या चित्रपटांच्या पदावल्या आणून द्यायच्या. म्हणजे चोरी चोरी या चित्रपटाची पदावली ते असं म्हणतात की त्या गाण्याची एक पुस्तिका होती, ती कुठून तरी मिळवून त्या माणसानं आणून दिली. शिवाय चित्रपटातल्या गाण्यांच्या ज्या ध्वनिमुद्रिका निघायच्या त्या विकत घेण्याची तेव्हा काही ऐपत नव्हती. तेव्हा मग ही सगळी गाणी रेडिओवर, सार्वजनिक लाऊडस्पीकरवर ही ऐकून आणि त्यानंतर राहिलेली तहान जी आहे ती पदावल्यांच्या मदतीनं स्वतः गाऊन भागवावी लागे. अशी ही पद्धत होती. आणि हवं तेव्हा हव्या त्या गाण्याच्या विश्वात नेणारी ही जादुई वाट होती. ही जादुई वाट त्यांनी स्वीकारली, पण नंतर त्यांनी जे संगीत दिलं ना त्यांच्या संपूर्ण आयुष्यभरामध्ये, वाह, ते कमालीचे आहे.